Welcome back to my channel. कालचा vlog तुम्ही बघितलाच असेल अशी आशा करते आणि बघितला नसेल तर त्याची लिंक मी शेवटी देते. कालचा vlog खूप मोठा होत होता, त्यामुळे मग हा दुसरा पार्ट केला आहे. तर काल नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि रंग होता पिवळा, म्हणून साडी पिवळी घातली होती. आणि माझा उठता बसताच उपवास असतो, म्हणजे सुरुवातीचा एक दिवस आणि लास्ट दसऱ्याच्या अगोदरचा आदल्या दिवशीचा एक दिवस असाच उपवास असतो. झालं असं तुमच्याही बाबतीत असं घडतं का की जेव्हा कधी आपल्याला कडकडीत सगळी कामं करून भूक लागतात आणि त्यावेळेस जी काही पदार्थ बनवणार आहे ना त्याच्यासाठी लागणारी एखादी गोष्टच अवेलेबल नसते. तर माझ्यासोबत तसंच काहीतरी घडलं होतं. उपवास आहे म्हटलं तर खिचडी करणार होते आणि खिचडीसाठी भाजलेला शेंगदाण्याचा कूट तर लागतोच लागतो. आणि भरणी हातात घेतली तर सुरुवातीला कच्च्या शेंगदाण्याची भरणी हातात आली आणि नंतर भाजल्या शेंगदाण्याची भरणी बाहेर काढली तर त्याच्यात मूठभरच शेंगदाणे होते, म्हणजे मूठभरपेक्षा कमीच होते. त्यामुळं काल माझ्यासोबत असं झालं की काम करून करून इतकं कंटाळा आलेला, दमायला झालं होतं सकाळपासून, पूजा वगैरे सगळं आवरावर, आणि म्हटलं आता मस्त उठावं आणि छान अशी गरम गरम खिचडी करून खावी. आणि बघते तर काय, भाजलेले शेंगदाणे संपलेले होते. असं चालतंच, असं कधीतरी कुठल्या तरी एखाद्या गोष्टीचा विसर पडतोच. कधी एखादं वाटण नसतं तर कधी भाजलेले शेंगदाणे नसतात. म्हणजे नेहमी रुटीन असतं, पण कधीतरी महिना दोन महिन्यातून आपल्यासोबत असं घडतच असतं. नंतर गडबड करून शेंगदाणे भाजायला घेतले. मी शक्यतो शेंगदाणे भाजत असताना ना कधीच गडबड करून भाजत नाही फुल गॅसवरती. मात्र आज मला इतकी भूक लागली होती, मी गॅसची फ्लेम फुल केली आणि फुल गॅसवरती शेंगदाणे भाजले. आणि शेंगदाणे फुल गॅसवर भाजण्यामागचं म्हणजे मी का भाजत नाही, तर फुल गॅसवरती ज्यावेळेस आपण शेंगदाणे भाजतो की नाही त्यावेळेस त्याचं वरचं जे टरफल आहे ना तेच काळं काळं होतं. आतला जो शेंगदाणा आहे ना तो व्यवस्थितरित्या असा खमंग कडकडीत असा भाजला जात नाही. पण असो, आज माझ्या मागं गडबड होती आणि भूक पण लागली होती म्हणून मोठ्याच गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतले तुम्ही. आणि बघा, ज्यावेळेस आपण बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजतो ना तर त्याचा जो शेंगदाण्याचा कूट ज्यावेळेस आपण बनवतो ना थोडासा असा लालसर रंगाचा होतो. आणि हाय फ्लेमवरती ज्यावेळेस शेंगदाणे भाजतो ना त्याचा शेंगदाण्याचा कूट पांढरा होतो. त्यामुळे आपण जेव्हा कधी भाज्या वगैरे करतो ना तर भाज्यांचा कलर आहे ना पांढरा दिसतो. तर शेंगदाण्याचा कूट वापरत असाल ना आणि तसा व्यवस्थित भाजलेला नसेल ना तर पांढरा दिसतो. खिचडीचं सुद्धा तसंच आहे. ज्यावेळेस छान भाजलेल्या शेंगदाण्याची आपण खिचडी करतो ना अशी छान लालसर रंगाची खिचडी दिसते. आणि ज्यावेळेस आपण असे कमी भाजलेले शेंगदाणे असतात ना त्यावेळेस ती पांढरी रंगाची खिचडी दिसते. तर मला ना अशी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याची खिचडी आवडते. बटाटे तर ऑलरेडी तुम्ही सकाळचा कालचा ब्लॉग बघितला असेल तर म्हटलं पिवळा रंग आहे तर पिवळाच बटाटा करूया म्हणून त्या दोघीच्या डब्याला पिवळ्या बटाट्याची भाजी करून दिली. आणि माझ्यासाठी पण त्यातलेच उकडलेले 2-3 बटाटे खिचडीसाठी ठेवले होते. आणि खिचडी हा सगळ्यांच्याच घरात माझ्या मते लहानांच्या मोठ्यांच्या आवडीचाच पदार्थ आहे. साबुदाणाचे वडे म्हणा, साबुदाण्याची खीर म्हणा, खिचडी म्हणा सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांना. तर इथं बघा छान असे उकडलेले बटाटे जे माझ्यासाठी ठेवले होते त्याचे साल काढून घेतले. मिक्सरमध्ये 4 ते 5 अशा हिरव्या मिरच्या छान अशा बारीक करून घेतल्या. उकळीमध्ये कुटलेल्या मिरच्यांची ना खिचडी भारी लागते, पण आता मिरची ठेचली जात नाही त्या पद्धतीनं. तेल छान कढईमध्ये 3-4 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ना ती हिरवी मिरची टाकून घेतली. नवरात्रीचा उपवास असा आहे की नाही बघा की त्याला जिरं चालतंय, ती तांदूळशाची भाजी चालते, भेंडीची भाजी चालते, एवढंच की त्याला लसूण वगैरे वापरलेला चालत नाही. पण बऱ्याच गोष्टी या उपवासासाठी खाता येतात ना, त्यामुळं 9 दिवससुद्धा हा उपवास धरला ना तर एवढं काही जाणवून येत नाही, कारण आपण भगरीची भाकरीसुद्धा बनवू शकतो आणि छान लागते भगरीची भाकरी, रस्सावाला पातळ बटाटा वगैरे. असो तुमच्याशी गप्पा मारत मारत छान अशी 2 ते 3 मिनटं ना मिरची कच्चापणा जाईपर्यंत तेलात परतून घेतली. मी काय खिचडीसाठी जिरं वगैरे काही असं वापरलं नाही, कारण घरात कधी आईकडं पण आणि इकडं पण सासरी पण वापरलं नाही, त्यामुळं वापरत नाही जिरं ह्याच्यात उपवासाच्या पदार्थामध्ये. छान त्याच्यानंतर मिरची परतली की उकडलेला बटाटा जो होता ना त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि ते सुद्धा तेलामध्ये टाकले. असं छान 2-2 3-3 मिनटं बटाटा मिरची छान तेलामध्ये परतून घेतली ना, बटाटासुद्धा असा थोडा सोनेरी रंग येईपर्यंत बारीक गॅसवरती खिचडीसाठी तेलात परतला ना, खाताना खिचडीसोबत एकदम मस्त लागतो. खरं सांगू का, हल्ली म्हणजे खिचडी वगैरे अशा गोष्टी आहेत ना, जड पदार्थ पचायला जड जातात. मी तर शक्यतो भगरच करत असते, पण आहोंना खिचडी आवडते, त्यामुळं आपल्यामुळं त्यांना पण केली जाते. शक्यतो माझ्या घरात खिचडी जास्त बनवली जात नाही, मग आवडते म्हणून असं एखादा उपवास असतो ना त्या टायमिंगला मग थोडीशी एक्स्ट्राची बनवली जाते. त्यानंतर बटाटा आणि मिरची ज्यावेळेस छान अशी मला हवी तशी तळून झाली ना, त्यानंतर मी त्याच्यामध्ये खिचडी टाकून घेतली. आणि रात्रीच ही खिचडी भिजत घातली होती. जेव्हा तुम्ही रात्री खिचडी भिजत घालताना म्हणजे साबुदाणा, त्यावेळेस इतका छान फुलतो ना तो, आणि ती खिचडी आहे ना सुटसुटीत होते. आणि त्याच खिचडीमध्ये काय केलं की शेंगादाण्याचा कूट आहे ना तो पण बारीक करून ॲड घेतला, म्हणजे मिक्स करून घेतला पातेल्यामध्येच, आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर ही खिचडी छानरित्या मिक्स करून घेतली. काही भागात बघा लाल तिखटाची सुद्धा म्हणजे लाल मिरचीची पूड असते की नाही त्याची पण खिचडी बनवतात, ती सुद्धा खाण्यासाठी ना एकदम छान लागते बघा. 2 ते 3 मिनिटं आता छान खिचडी परतून घेतली की झाकण ठेवून घ्यायचं. खिचडी परतताना ना कधीसुद्धा गडबड करायची नाही. खिचडीचा रंग आहे ना पूर्ण काचेसारखा ट्रान्सपरंट होईपर्यंत ना ती वाफवून घ्यायची. साधारणतः 7-8 मिनिटाचा पूर्ण वेळ जातो, असं काही जास्तीचा पण खिचडी करण्यासाठी वेळ जात नाही. आणि ज्यावेळेस खिचडी शिजलेली कशी ओळखायची तर ट्रान्सपरंट झाली पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं ती पिटाळ पांढरी अशी जर आपण व्यवस्थित वाफवून नाही ना घेतली खिचडी तर तशी ती पिटाळ आणि पांढरी पांढरी अशी खिचडी दिसते.
तर माझं असं असतं की जोपर्यंत ती ट्रान्सपरंट अशी खिचडी छान दिसत नाही ना तोपर्यंत ती छान अशी तेलात परतत राहायचं. खिचडी चांगली वाफवती आपली तोपर्यंत म्हटलं नैवेद्यासाठी दही काही जे आहे घरात अवेलेबल ना त्या त्या गोष्टी काढून घ्याव्यात, म्हणून मग एका वाटीत दही काढून घेतलं. त्यानंतर ना घरात ककडी पण होती म्हणून म्हटलं चला आपण खातोय म्हटल्यानंतर देवाच्या ताटाला पण नैवेद्याला ककडी लावावी म्हणून तीसुद्धा कट करून घेतली. आणि दही वगैरे काढेपर्यंत परत माझ्या खिचडीसाठी 2 मिनिटाचा वेळ झाला आणि 2 मिनिटांनी लगेच ही खिचडी परतून घेतली. नाहीतर काय होतं, खालची खालची छान वाफलली जाते आणि वरची वरची छान वाफलली जात नाही, म्हणून मग 2 मिनिटांनी अशी 2-2 मिनिटाच्या फरकाने ना खिचडी छान परतून घ्यायची, म्हणजे एक नंबर खिचडी होते. आणि बघा किती सुटसुटीत आणि सळसळीत अशी खिचडी झाली आहे. आणि ज्यावेळेस असं खिचडी झाली ना त्यावेळेस माझा आनंद वेगळाच होता, कारण मला भूक जास्त लागली होती सकाळची कामं आवरून आवरून असं होतं ना की झालं आता एवढं झालं काम की आपण करूया, एवढं काम झालं की आता आपण खाऊया, असं करत करत हा झालता जवळजवळ 1:15 1:30चा टायमिंग झालता. आणि नेहमीचं माझं जेवण असतं ना 11:30-12च्या दरम्यान माझं जेवण झालेलं असतं आणि आज लेटच झालं, त्यात उपवास उपवास म्हटलं की मुद्दामून भाजी भाकरी खावीशी वाटते, त्यामुळे मग खिचडी झाल्यानंतरचा जो आनंद होता ना तो वेगळाच होता. खिचडी करताना बघा बऱ्याच वेळेस ना शेंगदाण्याचं कूट खिचडी किती पण तुम्ही आहिस्ते आहिस्ते घरात थोडीफार ओट्यावरती पडलीच जाते आणि ती छोट्याशा दाण्याला सुद्धा ना लगेच मुंग्या लागतात बघा. तर आता 2 मिनिटासाठी परत खिचडी वाफते तोपर्यंत नैवेद्यासाठीचं ताट मस्त असं काढून घेतलं आणि म्हटलं हातोहात आता लगेच खिचडी पण करून घ्यावी. तर आजचा छोटासा छानसा vlog तुमच्यासोबत हा गप्पा मारत मारत माझ्याशी घडलेला जो किस्सा होता काल भूक लागली आणि ते, तर तो शेअर केला आहे. तुम्हाला जर हा आजचा vlog आवडला असेल ना तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असाच तुमचा सपोर्ट मला राहू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन लाईक केलं नसेल व्हिडिओला तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोणी नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांनी सबस्क्राईबच्या तिथं छोटंसं बेल आयकन असतं ते प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत ना त्या तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. तर कसं वाटलं आज उपवासाचं माझं ताट, नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.